Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक. सुट्ट्यानं माझी 4 तारखेला बिबट्याने शेळी माझी खाल्ली. वरून संध्याकाळी घरी येताना धो धो पाऊस पडत होता. जबरदस्त पावसाचं वातावरण असणार, जोरदार पाऊस चालू होता. संध्याकाळी 5:30च्या सुमारात आम्ही खाळ्याच्या टिंगीला वरती होतो. मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये खाळ्याची टिंगी दाखवून आणि त्या खाळ्याच्या टिंगीसनं वरनं शेळ्या खाली लावल्या आणि वाटण येत असताना शेळ्या इकडे तिकडे जरा पांगल्या, म्हणून त्या पावसाच्या तडाख्यात मी पांगलेल्या शेळ्या एका जागेवर करण्याच्या नादात होतो. पुढं लागलेले सगळ्या एका जागेवर करण्याच्या नादात मी धडपड माझी जास्त झाली आणि पळापळी जास्त झाली आणि त्या पळापळीत शेळ्या अर्ध्या वाटेला लागल्या आणि अर्ध्या पलीकडच्या साईडला शिरल्या, काड्याकडच्या साईडला. तर त्या कड्याकडच्या शेळ्या मी अलीकडं हाणून आणल्या, तर तिकडं आडवाण्याच्या साईडला गेल्या त्या शेळ्या. त्या आडवाण्याच्या साईडला गेलेल्या शेळ्या ज्या राहिलेल्या 4-5 शेळ्या बापूंच्या मागणं, महेंद्र बापूच्या मागणं वाटणं चालल्या त्या. आणि त्या वाटणं चाललेल्या शेळ्या त्या महेंद्र बापूच्या मागणं वाटणं जात असताना तर त्या महेंद्र बापूच्या पुढे शेळ्या गेल्या. महेंद्र बापू पाठीमागं बघायला लागलं कुठे शेरड राहिली तर काय म्हणून बघायला लागला, तर राहिलेल्या शेळ्या त्या होत्या त्या 4-5 शेळ्या त्या महेंद्र बापूच्या पुढे निघून गेल्या आणि ते पुढे निघून जाऊन चरायला लागल्या पुढे जाऊन खाली. आणि चरत असताना तिथलं चरत असताना म्हणजे खाली गेल्यानंतर अचानक बिबट्या आला आणि बिबट्यानं हल्ला चढवला त्या शेळीवर. जी पाठीमागं शेळी याला झाले राहिले तिच्या हल्ला चढवला, त्या नरडीचा घोट घेतला आणि शेळी खलास केली त्यानं. आणि त्या बाकीच्या राहिलेल्या 4 शेळ्या भिवून पळाल्या. 4 शेळ्या, 3 शेळ्या पळत बापूजवळ आल्या आणि एक शेळी पळत खाली गेली आणि खालनं परत ती वर आली माझ्याजवळ शेरडांच्याजवळ. आणि बापू मला म्हणते ते काहीतरी खाली शेरडं भुजले ते बघा बरं खाली काय. म्हणजे तुम्ही चला की पुढं, म्हणजे तुमच्या भ्यानं जर काय असलं तर निघून जाय. असा माझा ग्रह झाला की तुम्ही जर पुढं गेला तर ते जे काय असेल ना खाली ते बुजून इकडे तिकडे निघून जाईल, पण तुम्ही तरी पुढे चला. बापूंना असं सांगितलं आणि मी माझ्या तडीकानं माझ्या पर्यायानं मी शेळ्या खाली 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 घ्यायचा मार्गात होतो का तर पाऊस जोरात चालू झालेला आणि त्याच्यात भिजत होतो. त्यांच्या अंगावर कोट होता प्लॅस्टिकचा, म्हणजे प्लॅस्टिकचा कागद होता, माझ्याही अंगावर प्लॅस्टिकचा कागद आणि त्या कागदामुळं तडतड तडतड सारखा आवाज असल्यामुळं मलाही आवाज येत नव्हता आणि त्यांनाही आवाज जात नव्हता माझा. तर मी नुसता हातानं असं केलं, चला खाली तुम्ही, असं मी नुसता असा इशारा केला हातानं, तुम्ही चला खाली मी येतो मागणं असं म्हणलं. बापू खाली जायच्या, बापू लागलं पुढं जायला खाली. खाली जात असताना बापू वाटानं गेले खाली, पण बापूंना ते दृश्य दिसलं नाही. शेळीला धरलेले त्यांना दिसलं. शेळी धरून तिथंच आडवं आणि ते गप तिथंच बसलं धरून तिला, आणि ते शेळी त्याच्यावर ह्याच्यावर तिथंच बसलं गप. बापू साईडनं गेलं पण बापून हाडचो काय म्हटलं नाही, ते माहीतच नाही, काय कळालंच नाही त्यांना की असलं म्हणून जनावर.
आणि मग ते गप निघून गेलं खाली. आणि खाली गेल्यानंतर मग मला म्हणायला लागले, शिर्डी बुजली ते बघा बरं तिथं काय झालं का. म्हटलं काय असतील बुजले असतील, शिर्डी बिर्डी इकडे एखादी गेली असेल तर बुजले असतील. म्हणून बापू आलं खाली निघून आणि मी पण खाली निघून आलो. मी शेरड्या गोळा केल्या आणि बापून लावलं पुढं, म्हणलं तू पुढं चाला, मी पाठीमागं आहे, असं म्हणून शेळ्या हाकून चाललो आम्ही घरी. तर मग परत घरी आल्यानंतर मी बघतोय तर माझी करडील नाही. मग माझी टूप पिटली की तिथं शिर्डी तिथंच डोंगरात राहिली, याला झाले. म्हणलं म्हणलं गेली असेल कुठे डोंगरात. म्हणून परत मी इथनं परत रिटर्न गेलो बघायला. ज्या ज्या ठिकाणी शेळ्या उभ्या होत्या त्या त्या ठिकाणी डीकमाळीला गेलो. डीकमाळीपासून परत राऊंड मारून सुपलाच डागत गेलो, मरडीच्या रानात गेलो. तिकडे जिकडे जिकडे शेळ्या फिरल्या तिकडं जाऊन बघून आलो, पण मला शेळी भेटली नाही. नाराज होऊन मी घरी आलो. येताना पोरगा पोरगा माझा मारुतीजवळ आला तर महिन्या बापून दोघं मी शेळी शोधा गेलो म्हणून बघायला 8, 8:15 वाजता आले ते तिथे. मी तसं न दिसते हळूहळू दिसत होतं थोडं थोडं, त्या उजेडावा कसा तरी खाली आलो. मला खूप कंटाळा आलेला. मी म्हटलं चला घरी. मी 9, 9:15 वाजता घरात आलो. 9 वाजता हातपाय न धुता बसलो तसाच. 9:45 वाजता हातपाय धुतलो, जेवलो, भात खाला. झोप तरी कुठे लागते, जीवाला तळतळ लागलेली. मग ती शिळी भेटते का नाही भेटते त्या टेन्शनमध्ये सकाळी उठलो 10, 10:15 वाजता, वैरण काडी केली जनावरांना आणि म्हटलं आता जातो मी. मग जर शिळी राहिली असली, म्हटलं कोणाच्यात गावात गेली असली तर मरडीला फोन केला, पाहुणेच नाही आमच्या विकास कदम, तर ते म्हणले काय इकडे आलीच नाही शिर्डी. मग परत शोधाय गेलो. शोधाय गेल्यानंतर मग मला शिर्डीची डेड बॉडी गावली. डेड बॉडी म्हणजे शिर्डीला फाडलेला आतडी कोतळा काढला होता त्या बिबट्यानं आणि शेळीचा सांगाडा ओढून नेल्यानंतर मला ते पाहुण्याने सांगितलं सांगाडा दिसतोय का बघा. तेव्हा मला माहिती सांगाडा बसतो संगती. पण तिनं आतडी कोतळा बाहेर काढून टाकला होता आणि शेळीचा सांगाडा ओढून नेलेला. रातोरात त्यांनी अर्ध्याच्या वर शेळी खाली. 4 जनावर असतील असा माझा अंदाज आहे. पण ती शेळी ओढून नेली होती त्या झाडा झुडपात कड्यात नेलेली. मी तिथनं शेळी बघितली की मग त्यांना फॉरेस्ट ऑफिसरला फोन केला. ते बी आमच्या विकास कदम पाहुण्यांनी नंबर दिला. मग त्यांना कॉल केला, ते स्वतः आले, त्यांनी बघितलं. नवले साहेब आहेत, ते स्वतः आले. त्यांनी त्या शेळीचा पंचनामा केला आणि पंचनामा करून ते निघून गेले. त्यांना गडबड होती, त्याला सातारा जायचं होतं, ते निघून गेले. त्यांना म्हणत होतो, तुम्ही आताडू कोताळावरती बघा येता का, चला किस्ता आहे बघा, एवढा मोठा आहे. पण त्यांनी काय बघितलं नाही. म्हणलं मग गडबड आहे, मला मला जायचं आहे, भरपूर लांब जायचं असल्यामुळं मी काय बघायला येत नाही, असं म्हणून ते निघून गेले. आणि मी त्या कोथळ्याचा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तो पण टाकणार आहे. आणि मग तुम्ही बघा आणि मग मला सांगा जर या व्हिडिओमध्ये.
ही बघा शिर्डी आमची रात्री रात्री मारून खाल्या. तिच्या बरकड्या आणि कोतळा तसा शिल्लक आहे. बरकड्या कोतळा तसा शिल्लक आहे, त्यासनी बरकड्या तुटल्या नाहीत. शिर्डी मोठी असल्यामुळे त्यांना उचलल्या नाही शिर्डी. कमीत कमी शिर्डी 60 ते 65 किलोची शिर्डी होती माझी. आणि रातच्या पावसाच्या तडाख्यात शिर्डी इथं राहिल्यामुळं, चुकल्यामुळं शेरडातनं खाली येताना शिर्डी इथं धरून बिबट्यानं खलास केली. एक नाही, मला वाटतं 3 ते 4 जनावर असणार आहे ती. पिल्लांचं पाय तिकडं जांभळ्या आतल्या साईडला आडवणात त्या ठिकाणी पिल्ल्यांचं पाय उठलं. मध्ये एक नाही, मादी नर मादी आणि 2 पिल्ली अशी चौघा 5 जणांची शिर्डी खाल्लेली आहे माझी. तरी शासनाला माझी एवढी कळकळीची विनंती आहे की मला या शिर्डीची काहीतरी भरपाई मिळावी असं माझी आशा आहे आणि मी आशा व्यक्त करतो तुमच्यापाशी, या शिर्डीची भरपाई मला मिळावी. काय चुकलं असलं तर क्षमा असू द्या. या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.